नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 5 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं लॉग इन करा, लिजो लर्निंगवरती जायचं आहे, 5 नंबरच्या सेशनला टॅप करायचं आहे. बेसिक कम्प्युटर आणि स्मार्टफोनमध्ये एक जीमेलचा ईमेल ID कसा वापरायचा आहे, जे गोपनीय काय असते याचा एक व्हिडिओ आहे त्या ठिकाणी 3 मिनिटाचा. तो व्हिडिओ आपण होऊ देऊ आणि पुढच्या एका व्हिडिओवर परत रिपीट जाऊ. व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपल्याला खालच्या व्हिडिओवरती टॅप करायचे. हाही व्हिडिओ 2-2.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो कंप्लीट होऊ देऊ आपण या ठिकाणी. दोन्ही व्हिडिओ कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला स्मार्ट टायपिंगच्या स्किलमध्ये जायचं आहे. या ठिकाणी दोन्ही प्रॅक्टिसच्या टेस्ट कंप्लीट करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारचे काही अडचणी आल्या तर वरती काहीतरी राहिले सरळ, त्याचा अर्थ असा होतो टेस्ट ऑर नॉलेज चेक आपलं राहिलं होतं, म्हणून नॉलेज चेकला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. खालीलपैकी कोणते चित्र जीमेलचं प्रतिनिधित्व करते? तर हे जीमेलचं अकाउंट आहे, जीमेलचं प्रतिनिधित्व करते. 2 नंबरचा पर्याय आपल्याला ठिकाणी निवडायचा आहे. कोणत्या ईमेल अकाउंटचे सर्वात प्राथमिक फंक्शन देणारा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे, तर आपल्याला ईमेल कंपोज करणे हा प्राथमिक पर्याय त्याचा आहे. समजा तुम्ही 4-5 दिवस ऑफिसच्या बाहेर आहात, तुमच्या ईमेलसाठी ईमेल रिस्पॉन्स ऑटोमॅट करण्यासाठी तुम्ही कोणत्या जीमेलचं फीचर सिलेक्ट करणार, तर या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे, त्यावरती टॅप करायचं आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. जीमेलमध्ये व्हॅकेशन रिस्पॉन्डर सुविधेचा उद्देश काय असतो? युजर उपलब्ध नसतो तर येणाऱ्या ईमेलला एक पूर्ण मेसेज पाठवला जातो, सबमिट बटनावरती टॅप करायचं. अशा पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी एक नॉलेज चेक कंप्लीट केली आणि आता आपण नंतर नेक्स्ट त्या टायपिंगच्या स्किलवरती जातोय आणि पहिल्या टायपिंगच्या टेस्टला आपण टॅप करतोय. <clears throat> शब्द टाईप करायचे, ओके, SIM वरती टॅप करायचे, नेक्स्ट एंड एक्झाम बटनावरती टॅप करून ओके करायचं आहे. परत दुसऱ्या टायपिंगच्या स्किलवरती आपल्याला जायचं आहे, परत सेव्ह करायचं आहे, परत ओके करायचं आहे, SIM end exam button, next. परत आपल्याला या ठिकाणी ऑफिसच्या स्किलवरती यायचं आहे आणि एक स्निपिंग टूल्सचा ऑप्शन्स आपल्याला समजून घ्यायचा आहे. 3 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, आपण तो कंप्लीट समजून घेऊ. स्निपिंग टूलचा व्हिडिओ झाल्याच्या नंतर मी कम्प्युटरबरोबर इंटरॅक्ट करू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. असे 4-5 व्हिडिओ आहे की आपल्याला ते आता थोडे 30-30 20-20 सेकंदाचे व्हिडिओ आहे, पटापट थोडीशी आपल्याला ग्रीन करून घ्यायची त्याला. हे सर्व व्हिडिओ झाल्याच्या नंतर आपल्याला टेक्स्ट ऑर नॉलेज चेकला जायचं आहे. नॉलेज चेकच्या पहिल्या टॅबला आपल्याला टॅप करून स्टार्ट एक्झामला टॅप करायचं आहे. स्क्रीनशॉट कॅप्चर करण्यासाठी यापैकी कोणते टूल्स वापरले जातात, तर 2 नंबरचा पर्याय वापरायचा आपल्याला स्निपिंग टूलचा. 2 नंबरवरती टॅप करायचं, सबमिट करायचं. स्निपिंग टूलमध्ये नवीन स्क्रीनशॉट कॅप्चर करण्यासाठी तुम्ही काय करणार, तर या ठिकाणी न्यू बटनावरती टॅप करावं लागतं, स्क्रीनशॉट कॅप्चर होतो म्हणजे सबमिट बटनाला टॅप करता येईल.
स्निपिंग टूलमध्ये तुम्ही चुकून न्यू स्निपवर क्लिक केलं तर स्क्रीनशॉट कॅप्चर रद्द करण्यासाठी तुम्ही कोणती टॅब्स वापरणार? तर या ठिकाणी आपल्याला कॅन्सलवरती टॅप करावं लागतं, म्हणजे थर्ड नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचा आहे. संपूर्ण स्क्रीनचा स्क्रीनशॉट जर कॅप्चर करायचा असेल तर तुम्ही कोणता पर्याय सिलेक्ट करणार? तर या ठिकाणी फुल स्क्रीन नावाचा ऑप्शन आपल्याला निवडता येतो, म्हणजे आपल्याला 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती आपल्याला टॅप करायचा आहे. नेक्स्ट, विंडोज 10 मध्ये कोर्टांना ॲक्टिव्हेट करण्यासाठी तुम्ही कुठं क्लिक करणार? 2 नंबरचा पर्याय वापरायचा आहे, सबमिट बटनावरती टॅप आपल्याला करायचा आहे. विंडोज 10 मध्ये कोणता वेब ब्राउझर प्री इन्स्टॉल म्हणजे आधीपासूनच इन्स्टॉल केलेला असतो? तर मायक्रोसॉफ्ट एज असतो आधीपासूनच. ओपन असलेल्या विंडोजची फेरमांडणी जर करायची असेल तर कुठं टॅप करावं लागतं? हा प्रश्न डबल रिपीट झालेला आहे, म्हणजे आपल्याला टास्क व्ह्यूला टॅप करावं लागतं, सबमिट बटनावरती टॅप करावं लागतं. नवीन व्हर्च्युअल डेस्कटॉप जर आपल्याला ॲड करायचा असेल तर तो कसा ॲड केला जातो? तर न्यूवरती टॅप करावं लागतं, म्हणजे आपल्याला थर्ड नंबरचा प्लसच्या चिन्हावर क्लिक करावं लागतं, म्हणजे थर्ड नंबरचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. टास्क व्ह्यूवरील डेस्कटॉप क्लोज करण्यासाठी आपल्याला 4 नंबरचा पर्याय आपल्याला टास्क व्ह्यू क्लोज करण्याची मदत करतो, म्हणजे 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे, सबमिट बटनावरती आपल्याला टॅप करायचा आहे. तुम्हाला टास्कवरून एका टास्कवरून दुसऱ्या टास्कला व्हर्च्युअल डेस्कटॉपवर स्विच करायचं असेल तर तुम्ही कुठं टॅप कराल? तर 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी नॉलेज चेक सॉल्व्ह केले. नेक्स्ट आपण सेशन कंप्लीशनला जाऊन स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतो. कर्मचाऱ्याबाबतच्या नोंदी ज्यामध्ये नाव, पत्ता संबंधी वैयक्तिक माहिती असते त्याला डेटाबेस नावाचे सिस्टम आपण असं बोलत असतो. इंटरनेट हे जगातील सर्वात मोठं नेटवर्क आहे. नेटवर्क आपल्याला निवडायचं आहे, टॅब बटनावरती टॅप करायचं आहे. कोणत्या प्रकारच्या डेटा फाईल्समध्ये वित्तीय अंदाजपत्रक, फायनान्शियल बजेट्स, त्या ठिकाणी वर्कशीट नावाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मूळ फाईल खराब झाल्यास, हरवल्यास आपल्याला या ठिकाणी बरोबर नावाचा पर्याय निवडायचा आहे. अशा प्रकारे 5 नंबरचं सेशन आपण कंप्लीट केले. परत पुन्हा भेटू आपण 6 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you so much.